नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. स्वराज्याच्या पहिल्या लढाईचा तीनशे सत्याहत्तरावा शौर्य दिन सासवड येथे उत्साहात साजरा. जय शिवराय, जय गोदाजीराजे. हिंदवी स्वराज्याची पहिली लढाई खळद बेलसर किल्ले पुरंदर परिसरात झाली. आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस स्वराज्याच्या पहिल्या लढाईचा तीनशे सत्याहत्तरावा शौर्य दिन. महापराक्रमी श्रीमंत सरदार गोदाजीराजे जगताप प्रतिष्ठानतर्फे सासवड येथे हा तीनशे सत्याहत्तरावा शौर्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काय आहे शौर्य दिन, जाणून घेऊया थोडक्यात. दिनांक आठ ते दहा ऑगस्ट सोळाशे अठ्ठेचाळीस दरम्यान हिंदवी स्वराज्याची पहिली लढाई झाली. या लढाईचे नेतृत्व सासवड नगरीचे संस्थापक तीर्थस्वरूप हरजीराजे जगताप देशमुख यांचे वंशज म्हणजेच सासवड सुपा परगण्याचे सरनोबत महापराक्रमी श्रीमंत सरदार श्री गोदाजीराजे जगताप यांच्याकडे होतं. शिवबाराजे पुरंदर किल्ल्यावर असताना फतेखानाच्या नेतृत्वात पुरंदरावर फतेखान मोठं सैन्य घेऊन चाल करून आला. गोदाजीराजे जगताप यांनी फतेखानाच्या सैन्याचा बंदोबस्त करण्यासाठी व फतेखानाचा समाचार घेण्यासाठी या लढाईत ते धावून गेले आणि ही सर्व जबाबदारी गोदाजीराजे जगताप यांनी स्वीकारली. या लढाईत फतेखानाचा म्हणजेच मोगलांचा सरदार मुसेखान याला गोदाजीराजे जगताप यांनी तलवारीच्या एकाच वारात खांद्यापासून कमरेपर्यंत उभा फाकळी करून कापला अन पहिल्या विजयी लढाईचे सरदार गोदाजीराजे जगताप मानकरी ठरले. सरदार गोदाजीराजे जगताप यांच्या या अतुलनीय शौर्याचा, पराक्रमाचा आनंद उत्सव आज महापराक्रमी श्रीमंत सरदार गोदाजीराजे जगताप प्रतिष्ठान तर्फे सासवड येथे मोठ्या उत्साहात शौर्य दिन म्हणून साजरा झाला. सासवड येथील महापराक्रमी श्रीमंत सरदार गोदाजीराजे जगताप चौक येथील सरदार गोदाजीराजे जगताप यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सासवड येथील संगमेश्वर असणाऱ्या सरदार गोदाजीराजे जगताप यांच्या समाधीस्थळास अभिवान अभिवादन करून मोठ्या उत्साहात जगताप परिवारातील सर्व सदस्यांनी हा आनंद उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी गोदाजीराजे जगताप प्रतिष्ठानचे ज्येष्ठ सदस्य अजयकुमार जगताप यांनी दिलेली माहिती आता आपण ऐकणार आहोत.
इतिहासातलं एक आश्चर्य, म्हणजे आश्चर्याचा दिवस, एक आश्चर्य घडलं.
परकीय सत्तेच्या आधिपत्याखाली अनेक शतकं हा भाग होता आपला महाराष्ट्रात आणि शिवाजीराजे आणि त्यांचे सहकारी यांनी ते झुगारून दिलं, म्हणजे त्यांचे सत्तेचं साखळदंड झुगारून दिले आणि या दिवशी स्वराज्याची पहिली लढाई पुरंदर किल्ल्यावर लढली गेली. आश्चर्य म्हणजे की वय यांचं शिवाजीराजे फक्त अठरा वर्षे आणि सहकारी त्याच वयाचे, अठरा वीस वयाची कोवळी पोरं, आणि यांनी निश्चय केला पारतंत्र्य झुगारून द्यायचं, स्वराज्य स्थापन करायचं. आणि याचा पहिला मान मिळाला पुरंदर किल्ल्याला. पुरंदर किल्ल्यावरती लढाई झाली आणि महापराक्रमी सरदार गोदाजीराजे जगताप आणि त्यांचे सहकारी यांनी शिवाजी महाराजांच्या सेनापतित्वाखाली आणि बाजी पासलकरांच्या मार्गदर्शनाखाली लढाई लढली. आणि आश्चर्य घडलं म्हणजे की अवघ्या हजार ते बाराशे लोकांनी आदिलशाहीच्या दहा हजार सेनेचा पराभव केला आणि एक जे स्वराज्याचं तोरण बांधलं गेलं होतं त्याच्यावरती साज चढवला आणि स्वराज्याची वाटचाल खूप सुकर झाली. आणि इथून पुढे आपल्याला माहिती की अनेक प्रसंग म्हणजे अफजल खान वध असो आणि इतर कोणत्याही पुढच्या म्हणजे गोष्टी आहेत याचा एक पाया रचला गेला आणि स्वराज्याची घौडदौड अतिशय सुखरूप झाली. अशा या गोदाजी राजेंचे आपण वारसदार आहोत याचा आपल्याला अभिमान आहे. जय गोदाजी राजे, जय शिवराय.